भावांनो, सकाळचे सात वाजलेत, तर तुम्ही बघू शकता, हे बघा, पाण्याच्या अशा पूर्ण गाड्या भरून येत आहेत. पहिल्या दिवशी काय मराठा बांधवांची परेशानी केली प्रशासनानं, अख्खा महाराष्ट्र उलटून आलाय आणि अख्ख्या महाराष्ट्रामधून खाण्यापिण्यासाठी कशाचीच हा कमी पडत नाही. तुम्ही बघू शकता, जिकडं जाल तिकडं बघा, हो बाई, बिस्किट पुढे आहेत. तुम्हाला काय खायचं ते खाण्यासाठी भरपूर असं साधन आहे. हो बघा, सकाळी नाश्ता नाश्त्यासाठी बघा मनसोक्त किती खायावा. हो बघा, गावाकडच्या भाकरी ठेचा आझाद मैदानापर्यंत पोहोचलेला आहे. दादा, कुठून आले तुम्ही?
संभाजीनगर.
संभाजीनगर. बघा, संभाजीनगरहून घरच्या गाव गावगाड्यातून येऊ का, हे बघा, गावगाड्यातून भाकरी ठेचा
छत्रपती संभाजीनगर टाकायचं.
छत्रपती संभाजीनगरात. आता मराठा बांधवाला काय कमी पडणार नाही खायला.
काही नाही, काही नाही कमी.
दादा, कुठून आले तुम्ही?
सराटी तालुका इंदापूर, जिल्हा पुणे.
सराटे. हे बघा, सराटे मधून बघा नुकती भरून आणलेले आहे.
अजून नुकते दोन पातेले नुकते, दोन गाड्या बा भाकरी आहेत, चपाती, ठेसा, एक एक सत्तर किलोचं सत्तर किलोचा ठेसा आणला याच्यात आणि बाकीचे सगळे भाकरी बरोबर ठेसा, चटणी.
बघा, बर बर बर.
सराटी ग्रामस्थातर्फे.
बघा, चपाती ठेचा. दादा, कुठून आला तुम्ही?
सराटी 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 इंदापूर तालुका.
सराटे. बघा, दोन पिकअप आहेत.
आपला एक ही मराठा बांधव उपाशी मेला नाही.
नाही, प्रशासनानं पहिल्या दिवशी मराठा बांधवांची थोडी परेशानी केली होती.
हा, त्यामुळेच आम्ही असं केलं ना, कळलं आम्हाला.
नाही, आता त्यांना बी कळायला पाहिजे, पूर्ण महाराष्ट्र इकडे खांद्या खाण्यासाठी घेऊन येतोय.
हा,
आता यांची परे परेशानी कळेल तुम्हाला.
अजून दोन गाड्या येणार उद्या.
मुंबईमध्ये प्रत्येक गल्लोगल्ली पिवळी रांगोळी दिसेल आता.
उद्या पाच हजार बिसलेरी येणार आहे. हा, उद्या दोन गाड्या अजून आणि येणार आहेत.
उद्या.
हा, उद्या चपाती आणली आहे मी.
बर.
आज जी आली उद्या अजून.
नाही, आता हे आझाद मैदानाचं दृश्य बघता तुम्ही आणि बाहेर बाहेर आपल्या रेल्वे स्टेशनच्या समोर अशीच गर्दी भरपूर, जे घडल त्या पद्धतीनं का भरपूर खाद्य वाटप चालू आहे.
अजून त्या गाडीतलं काढायचं आमचं कळी शिल्लक आहे.
हे बघा, आतमध्ये आणखी नुकती आहे याच्यामध्ये.
पर्सनच्या पुढे मराठा बांधवाला जे खायचंय ते त्यांच्या मनाप्रमाणे आहे.
वाटली, कांदा, चटणी, काकडी वाटली, केळी वाटली, केळी वाटली, सगळे चटणी, लोणचं आहे पाठीमागं.
हा? चटणी, चटणी, बर, चटणी, हो का?
दाखवा मामा त्यांना लोणचं.
दादा कुठून आला तुम्ही?
आम्ही दौंडवरून आलो.
दौंडवर ना. बर, तुम्ही बघू शकता भरपूर भरपूर पाणी, किती पिऊ द्या पाणी त्यांना शकता. दादा कुठून आला तुम्ही? वैजापूर. दादा तुम्ही कुठून आलात? वैजापूर तालुका, संभाजीनगर जिल्हा. तुम्ही बघू शकता असे मराठा बांधव आझाद मैदानावर आहेत आणि गावगाड्यातून आता इथपर्यंत मराठा बांधव आपल्या खाण्याचं साहित्य घेऊन पोहोचलेले आहेत. आता काही कम कशाची कमतरता पडणार नाही आणि मराठा तर मागे हटणारही नाही. हे पलीकडे बघू शकता, पलीकडे आणखीन दोन पिकअप आहेत, तिकडे खाद्याचं वाटप चालू आहे. ते पलीकडे दोन आयशर आहेत. असे मराठा बांधव बसवले तिथं. बघा मराठी बांधवांना तिथंच पॅक करून चिवडा, चुरमुरे. दादा कुठून आला तुम्ही? लोणीकंद. बघा हे बांधव लोणीकंदवरून आलेले आहेत. आपल्या मराठा बांधवाची जी परेशानी होत होती त्या परेशानीसाठी तिथून ज्या पद्धतीने जमल त्या पद्धतीने घेऊन आलेले आहेत. कि
पुण्याची पाचवी गाडी आहे.
पाचवी गाडी आहे.
रात्री पाचवीच गाडी आहे.
बर, हा.
पाण्याच्या रात्री पाच गाड्या आल्या हे सोडून, त्याच्यानंतर जेवणाच्या तीन गाड्या आल्या होत्या पाच वाजता.
हम्म. तर प्रशासनानं पहिल्या दिवशी मराठा बांधवाची खूपच परेशानी केली होती.
खरे खरे मी स्वतः इथे आहे ना, अगदी
हम्म.
अजून एक गाडी बाहेर उभी आहे.
हा अगदी आम्ही दोन दिवस तीन दिवस आधी इथं नियोजनापासून इथे मुंबईच्या कार्यकर्त्यांना मदत करण्यासाठी आम्हाला फोन आले की आपल्याला तुम्हाला यावं लागेल.
हम्म हम्म. हा,
तर आझाद मैदानावर पाटील निघायच्या आधी मी आम्ही इथं हजर आहे.
बरोबर.
झाले हाल लोकांचे, पण ह्याचा मेसेज आम्ही मोबाईलवर टाकल्याच्या नंतर पुणेकर आणि इतर सगळे जागे होऊन त्यांनी इतकी अतोनात मदत केलेली आहे. अतोनात की प्रमाणाच्या बाहेर.
बरोबर.
आणि आता असं पण ठरलेलं आहे, काल पाणी रेल्वेने आणलं, परवा दिवशी पाणी नव्हतं प्यायला,
माऊली
नव्हतं पाणी, पाण्याची परेशानी होती.
परिस्थिती अवघड होती.
हो.
काय ही मी आमचा अनुभव असा आहे की दोन दिवस आंघोळ्याच नाहीत, एवढी बेकार परिस्थिती झाली होती.
हम्म.
पिण्याच्या पाण्याची परिस्थिती नव्हती. आपण फोन केल्याच्या नंतर आपल्या बाळासाहेब मारणे मंडईचे अध्यक्ष त्यांनी रेल्वेने पाणी पाठवलं, इथं उतरून घेतलं आम्ही.
बरोबर.
त्यांनी फोन के- केले होते, चार स्वयंसेवक आले होते आपल्या मराठा बांधवांनी रेल्वेला थांबलेल्या झोपलेल्या त्यांनी सगळ्यांनी पाणी आणलं आणि इथं सुरुवात झाली पुण्यातून.
ए दे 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 नेत
आणि आता सगळ्या तालुक्यातून सगळ्या जिल्ह्यातून जेवणाची व्यवस्था होणार आहे.
बरोबर बरोबर. नाही, आता गावगाड्यातून लोक
मुंबईला पाणी आपतून पुरव होता पुण्यातून.
तिसरी गोष्ट, आपण इथं एक अन्न क्षेत्र मंडळ चालू करणार आहे. पन्नास हजार लोक रोज जेवतील.
नाही तर फडणवीसनं आपल्या लालबाग राजाचं जे अन्नछत्र होतं आतापर्यंत कधीच बंद नव्हतं, पण मराठा मराठा आंदोलन चालू झालं की त्यांनी बंद केलं.
ते आज बंद
यावर काय म्हणता नाही?
बंद करू दे ना, आपण मुंबईला जेवाय घालू एवढी मराठ्यांच्यात ताकद आहे.
बरोबर.
आणि जे माग मराठे होते आपले बांधव, त्यांनी ही व्यवस्था चालू केलेली आहे. आता आपलं जेवढं पब्लिक आहे ना, एवढ्यांना कुणाला राशन नसलं तर राशनची व्यवस्था केलेली आहे, तरकारी नसेल तर तरकारी व्यवस्था. आणि तुम्ही या पद्धतीने करताय, असे अनेक बांधव सगळे गाडी घेऊन अख्ख्या मुंबईला जेवायला घालू एवढी व्यवस्था आपल्या राहिलेल्या मराठा बांधवांनी केलेली आहे.
बरोबर. मराठा खडा तो सबसे बडा.
अरे काय आहे बॉम्बेत काय आहे
धन्यवाद.
चला बरं, आपण फिरून देऊ.
सगळं आपल्या पुण्यातून, सगळं आपल्याच भागातून येतं. इथं काय आहे?
बरोबर
अरे बंद केला तर यांना खायलाच भेटत नाही बॉम्बेवाल्याला.
बरोबर आहे.
हा.
ऐका ना,
धन्यवाद भावना. दादा तुम्ही कुठून आलात?
धाराशिव, धाराशिव, धाराशिव.
धाराशिव. बर. त्यामुळे गावगाड्यातून भाकरी, ठेचा, कांदे, म्हणजे अस्सल मराठ्यांचं खाणं आतापर्यंत पोहोचलेलं आहे. आता काही मुंबईमधून मराठा वापस हटत नाही.
अजिबात हटायचा नाही.
हा
अवगल्य बंद करतो का? कर बंद.
दादा तुम्ही कुठून आलेत? चाकण. बघा अख्खा आईसर भरून आणलेला आहे. पलीकडे बि बिस्किटचे बॉक्स आहेत, जवळ ठेचा. बघा आणखीन अशा गाड्या येत आहेत रस्त्याने. बघल तिकडे हे जे गाड्या आलेल्या आहेत हे गावगाड्यातून पूर्ण खाण्यासाठी घेऊन आलेले आहेत. मराठा बांधवांची जी मुंबईकरांनी परेशानी केली होती मुंबई प्रशासनानं, ते बघा.
कुठून आले का? कुठून आला तुम्ही?
आवळवाडी, वाघोली, आवळवाडी.
वाघोली. याच्यात आणखीन सामान आलेलं आहे. खाण्यासाठी काहीच कमी पडणार नाही, हे बघू शकता. हे बघा, ताजी ताजी खिचडी बनवायला चालू आहे आतमध्ये. दादा, कुठून आला तुम्ही? बारामतीहून आले.